नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायचे आहे महाराष्ट्रीयन पद्धतीने चटपटीत आणि झणझणीत मॅगी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, ते गरम होण्यासाठी त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चमचे तेल. तर 2 चमचे तेल घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तेल तुम्ही कमी जास्त करू शकता, जेवढं पाहिजे तेवढं. तर ते 2 चमचे तेल घातलेलं आहे मी. तर तेल आपलं छान गरम झालेलं आहे. यामध्ये घालायची आपल्याला मोहरी. त्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहेत. महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवायचं म्हणजे जिरे मोहरी घालायचीच आवर्जून. त्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. तर एक कांदा कापलेला आहे मी छोटा, तर तो घालूया आपण. आणि छान परतून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत कांदा. त्यानंतर यामध्ये आपल्याला अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. तर अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट घालूया आपण आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर कांदा आपला छान ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. तर मसाले घालूया. तर मसाल्यामध्ये मी घेतलेली आहे धने पावडर घेतलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, त्यानंतर रेग्युलर मिरची पावडर घेतलेली आहे, थोडासा बिर्याणी मसाला घेतलेला आहे, त्यानंतर किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि धने पावडर आहे. तर हे यामध्ये घालूया. धने पावडर 2 चमचे घेतलेले आहे आणि छान आता आपल्याला मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर मसाला मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला लगेच भाज्या ॲड करायच्या आहे. तर भाज्यामध्ये मी घेतलेले आहे फ्लावर घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे, मटार घेतलेले आहे आणि गाजर घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि एकदम बारीक चिरून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही. हे ॲड करूया यामध्ये आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. छान व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. तर आपण मीठ घालूया यामध्ये. तर चमचाभर मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे 4 ते 5 मिनिटांसाठी. आपल्या भाज्या छान व्यवस्थित शिजून जातील वाफेवरच. आणि मध्ये मध्ये चेक करायचं झाकण ठेवल्यानंतर. तर झाकण ठेवूया आपण यावर आणि मध्ये मध्ये चेक करणार आहे मी. तर 5 मिनिट छान भाजी वाफून घेतलेली आहे मी ह्या. तर यामध्ये घालायचं आपल्याला पाणी. तर 1 ग्लास पाणी आपण यामध्ये घालूया. तर 1 ग्लास पाणी घालत आहे.
त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला मॅगी मसाला. तर 2 मॅगीचे पॅकेट होते, तर 2 पाऊच मसाला ह्या तो घालायचा आहे आपल्याला आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. पाणी कमी पडलं तर आपण गरम करून यामध्ये घालूया, एकदा जास्त घालायचं नाही. जास्त शिजलेली मॅगी छान लागत नाही, त्यामुळे कमीच पाणी घालायचं, पण 1 ग्लास बरोबर पाणी आहे. तर खूप टेस्टी होती मॅगी ह्या पद्धतीने बनवली तर. मी आधी करून बघितली होती आणि 7 सेकंदाचा व्हिडिओ टाकलेला आहे मी यूट्यूब चॅनलवरती. तर खूप छान झालेली आहे, म्हणून म्हटलं आपण परत एकदा व्हिडिओ बनवा आणि शेअर करावा तुमच्यासोबत. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. आता पाण्याला उकळी आल्यावर आपल्याला यामध्ये काय करायचे आहे मॅगी ॲड. तर गॅसची फ्लेम मी थोडीशी मोठी करते, थोडं वेगळ्या पद्धतीने करून बघायचं, खूप छान आणि टेस्टी होते आणि मुलांनाही खूप आवडते मॅगी. तर उकळी येत आहे छान आणि असे तुकडे करून घेतलेले आहे मी मॅगीचे छोटे छोटे. ह्या पद्धतीने तुम्हाला हवा असल्यास तुम्ही तशी टाकू शकता मोठी. आता यामध्ये घालायची आपल्याला मॅगी आणि छान मिक्स करून घेऊया भाज्यामध्ये. आणि गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी करायची आहे. कमी गॅसवर आपल्याला मॅगी शिजून घ्यायची आहे. अगदी 4 ते 5 मिनिटात होते, जास्त वेळही लागत नाही. तर गॅसची फ्लेम कमी करते आणि व्यवस्थित छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेतलेली आहे मॅगी. आता यावर ठेवूया आपण झाकण 2 ते 3 मिनिटासाठी. तर 2 ते 3 मिनिट झालेली आहे, आता आपण चेक करूया आणि एकदा छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मिक्स करून घेऊया आपण मॅगी. तर बघू शकता किती सुंदर झालेली आहे आपली मॅगी, खूप छान होते टेस्टी. यामध्ये घालायची आता आपल्याला पत्ताकोबी. तर पत्ताकोबी घालूया आपण वरतून. जास्त वेळही लागत नाही, अगदी कमी वेळेत होते आणि खूप टेस्टी होते. तर घालायची आता आपल्याला मस्त पत्ताकोबी आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मिक्स करून घेऊया आपण, बघू शकता. आणि मुलंही आवडीने खातात ह्या पद्धतीने बनवली तर. भाज्या पण जातात त्यांच्या पोटामध्ये.
तर छान आपली मॅगी रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर गॅस करते मी बंद आणि आपण करूया प्लेटिंग आता. तर बघू शकता किती छान आपली मॅगी रेडी झालेली आहे. तुम्हाला जवळून दाखवते मी. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.